नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतीच्या नवीन वाटामध्ये मी रविराज डेगे आपलं स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, आपण प्रत्येकजण आपल्या शेतामध्ये स्टार्टर वापरत असतो. तर हा आहे सिंगल फेज 5 HPसाठी हा National company चा स्टार्टर आपण वापरत होतो. साधारणतः ह्याला मी 2020पासून वापरत आहे. तर हा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे की ह्या स्टार्टर आपण आपल्या शेतात वापरला आहे, तर ह्याचा एक रिव्ह्यू म्हणून आपण हा तुम्हाला दाखवत आहे. कारण की हा ह्याचे फायदे आणि ह्याचे काही तोटे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या स्टार्टरबद्दल सांगायचं म्हणजे की हा स्टार्टर सिंगल फेजमध्ये आहे, पाहू शकता आपण अशा पद्धतीमध्ये. आणि अनेक शेतकऱ्यांनी मला एक मागील व्हिडिओवर कमेंट केलं त्या की स्टार्टर कुठे मिळेल, कसा आहे, आणि काही जण म्हणतात की ह्याच्यामध्ये ज्या कॅपॅसिटर आहेत ते जळतात, त्याच्यामुळं आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर ह्याच्यामध्ये मला वाटतं की काही शेतकऱ्यांच्या ह्याच्यामध्ये प्रश्न आहे त्याचे उत्तरं त्यांना मिळून जातील. तसंच मी तुम्हाला ह्याच्याबद्दल थोडक्यात सांगत आहे. तर ह्या स्टार्टरमध्ये सांगायचं म्हणलं तर ह्याच्यामध्ये ड्रायरन आणि ॲटो स्विच ह्याच्यामध्ये आहे, तर सर्व ह्याच्यामध्ये आहे. आणि दुसरा मुद्दा की जे ह्याची कॉईल आहे ही 200 एम्पियरची कॉईल आहे ह्याच्यामध्ये, आणि ह्या साईडला हा कॉन्ट्रॅक्टर आहे, तर तुम्हाला मी जवळून पण दाखवतो. आणि ह्याचे जे वायरिंग आहे संपूर्ण, कारण की आपण कुठल्याही कंपनीचं प्रमोशन करत नाही, परंतु एक शेतकऱ्याला चांगली जर वस्तू आपण सांगत असेल तर ह्याच्यामधून हा फायदा आहे. कारण 6 mmच्या वायर आहेत, दणकट वायर आहेत, कॉपर वायर आहेत. आणि कॅपॅसिटर जर म्हटले तर स्टार्टिंग कॅपॅसिटर हे 200-250चं आहे आणि रनिंग 75-50चे आहे. तर हे पाहू शकता इथं. तर ह्याचा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे की अनेक शेतकरी कमेंट करतात की कॅपॅसिटर फुटतात. तर शेतकरी मित्रांना सांगायचं मला एकच आहे की कॅपॅसिटर का फुटतात, तर तुम्ही या डिजिटल डिस्प्लेवर जर पाहिलं तर व्होल्ट 241 आता दाखवत आहे. जर 241पेक्षा जर कमी व्होल्ट असेल, ज्यावेळेस 200च्या आतमध्ये 180च्या आसपास असेल तर शक्यतो तुम्ही मोटर चालू करू नका, कारण की कमी व्होल्टेजवर मोटर चालू केली तर हे 100% ह्याच्यामधले जे कॅपॅसिटर आहेत हे 100% फुटत असतात. तर हे ह्याच्यामधून पहिलं कारण सांगतो मी. आणि दुसरा मुद्दा की आपण प्रत्येक वेळेस होल्ट पाहून चालू केलं तर उत्तम राहील प्रत्येक शेतकऱ्यासाठी, कारण की शेवटी नुकसान हे आपलंच होत असतं. तर सांगायचा हेतू हाच की होल्ट पाहून चालवा. प्रत्येक मोटर हे किती ॲम्पियर किती हे प्रत्येक वेळेस चालू करताना वगैरे आपल्याला एक अंदाज लागतोच. जर ॲम्पियर कमी घेत असेल तर शक्यतो चेक करायचं कॅपॅसिटरला वगैरे प्रॉब्लेम आहे का, कारण की व्होल्ट आणि ॲम्पियर पाहूनच मोटर चालू करा. एवढंच मी सांगायचं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रयत्न करेन. आणि सांगायचं म्हणजे की आपण शक्यतो असा सिंगल पॅच पॅनलचा जेव्हा स्टार्टर आणतो त्यावेळेस एक लक्षात ठेवा, 64 ॲम्पियरचे क्वालिटीचे एकदम उत्तम क्वालिटीचे फ्यूज वापरा आणि त्याला जे वायर वापरताय आपण फ्यूजमधून येणारी ती पण अत्यंत चांगल्या क्वालिटीची वापरा. कारण काय होतं की जर तुम्ही स्टार्टरच्या अगोदर जे फ्यूज वगैरे किंवा जे वायरिंग वापरणार आहात तर ती वायरिंग जर का हलक्या क्वालिटीची जर असेल तर 100% फ्यूज जळण्याचे चान्सेस आहेत. कारण की तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कुठंच जळाजळ झालेली नाही आहे. कारण की आपण जर वायरिंग व्यवस्थित जर केली आणि सिंगल फेज मोटर ह्या स्टार्टरच्या ज्या वायरिंग आहेत ज्या अगोदर तुम्ही जे करताय त्याला जर बरं आले तर 100% मोटर ही पाणी कमी मारते व व्यवस्थित चालत नाही. तर ही याच्यामध्ये जी कारणं आहेत ही तुम्हाला मी सांगितलेली आहेत. तुम्हाला मी जवळून दाखवतो हा स्टार्टर कसा आहे आणि ह्याच्यामध्ये कसं कसं जोडणी केलेली आहे तुम्हाला मी सांगत आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडलाच तर नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जवळून आता व्हिडिओ दाखवतो स्टार्टरचा. तर हे आहे ते 200 एम्पियरची कॉईल आहे. ह्या साईडला हा हेवी ड्युटी कॉन्टॅक्टर आहे आणि ही संपूर्ण वायरिंग पाहतात, ही संपूर्ण वायरिंग 6 mm आहे आणि हा आहे तो ॲटो स्विच, ज्याच्यामध्ये डायरन वगैरे आपल्याला सर्व सुविधा मिळतात. आणि ह्या साईडला हे 3 कॅपॅसिटर आहेत. तर हा आणि हे दोन आपले 75-50चे आहेत. तर अशा पद्धतीचं हे नॅशनलचा सिंगल फेज 5 HP starter आहे. तर माझ्याकडून ही माहिती कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा मला कमेंट करून, कारण की अनेक शेतकरी कमेंट करतात की कॅपॅसिटर फुटतात वगैरे वगैरे. तर हा एवढाच ह्याच्यामध्ये एक फॉल्ट आहे. फक्त फॉल्ट कशामुळे होतो तर कमी व्होल्टेजमुळे होतो, हे मला यातनं आवर्जून सांगावंसं वाटतं. ओके, तर शेतकरी मित्रांनो, ह्या स्टार्टरबद्दल सांगायचं म्हटलं तर थ्री फेज लाईटमध्ये आपल्याला व्होल्टेज कमी येतं, कारण की व्होल्टेज ड्रॉप होतं आणि ह्याच्यामुळे आपल्या शेतामध्ये पाणी कमी मिळतं. तर ज्यावेळेस सिंगल फेज लाईट येते तर त्यावेळेस व्होल्टेज हे एक समान मिळतं आणि आपल्याला जे पाणी आहे ते चांगलं प्रमाण मिळतं. तर हे याच्यामध्ये एक फायदेशीर गोष्ट तुम्हाला मी सांगतो, कारण की काही शेतकरी कमेंट करतात की हा पाणी कमी देतो वगैरे वगैरे. जसं व्होल्टेज मिळेल तशा प्रकारे सिंगल फेज स्टार्टर हा आपल्याला पाणी देतो, हे यातनं सांगावं असं मला वाटतं.
तर शेतकरी मित्रांनो पहा, 249 व्होल्ट होता, आपण आता मोटर चालू केली आहे आणि वर ऑन दाखवत आहे. त्याच्यानंतरून पहा आपल्याला एम्पियर हे 23.1 दाखवत आहे आणि आता आपण मोटर चालू केल्यानंतर आपला व्होल्ट 208 दाखवत आहे आणि ह्याचा अर्थ की मोटर चालू केल्यानंतर व्होल्ट हा ड्रॉप होत असतो आणि आता 22.7 हा एम्पियर दाखवत आहे. तर अशा पद्धतीचं चालू केल्यानंतर अशी ह्याच्या डिजिटलमध्ये आपल्याला इथं माहिती मिळत असते या स्टार्टरमध्ये.
तर स्टार्टरबद्दल ही माहिती आपण सांगितलेली आहे. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.